लेकुराची हित आहे माऊलीची चित्त ऐशी कळवळ्याची जाती करीला भाविन प्रीती. पोटी भारवाये त्याची सर्व स्वयी साई, तुका म्हणे माझे तुम्हा संता ओरी ओझे, ऐशी कळवळ्याची जाती करीला भाविन प्रीती. म्हणून जाणतेने गुरु भजिजे, तेने कृतकार्य होईजे, तैसे मुळ सिंचन सहजे, शाखा पल्लव संतसते. जैसे डोळ्यांजिन भेटे ते वेळी दृष्टीशी फटा फुटे, मग वास पाहिजे तेत प्रगटे मानिधी. का चिंतामणी झाली हाती, सदा विजय वृत्ती मरती, तैसा मी पूर्ण कामनी वृत्ती ज्ञानदेव म्हणे. परिमळ गेली अवो सबल देटी आयुष्या शेवटी देह तैसा, घडी घडी काळ वाटे याची पाहे, अजून किती आहे अवकाश. हाची अनुताप घेऊनी सावध, काहीतरी बोध करी मना. एक तास व्रला खटवांगरायाशी, भाग्यदशा कैसी प्राप्त झाली सापडला हरी. तयाला साधनी एका जनार्दनी हरी बोला. प्रसत प्राप्त प्रसंगी कैलासवासी सोन्याबाई सोन्याई भास्करजी कासार जया माऊलीच्या विधीनिमित्तानं कीर्तन आहे, प्रवचन आहे. माणसाच्या जीवनामध्ये माणसानं केलेला त्याग, आयुष्यभर केलेलं कर्म, कधी कधी कर्म चांगलं केलं फळ चांगलं असतं. आपण आयुष्यभर काय केलं त्याचं प्रॉफिट म्हणजे आपला शेवटचा दिवस. आता अंतकाळीचा सोयरा तुका म्हणे विठुधरा. अंतकाळाच्या टायमाला सगळ्यांचं असं मत आहे की पांडुरंगाची मूर्ती समोर आली पाहिजे, देव भेटायला आला पाहिजे. आता काही माणसाची तर इच्छा असती देवानं डायरेक्ट उभाच राहावं म्हणजे मला मोक्ष मिळेल. आता काही वेळेस मोक्ष कुणाला कळत नाही, मोक्ष म्हणजे काय, परत जन्माला यायचं नाही. आता त्याला जन्माला यायचं का नाही यायचं हे आपल्या हातात नाही, पण जन्म हा वासनेनं मिळतो, म्हणजे जन्म घ्यावाच लागतोय. आता काही लोकांचं असं मत आहे की मला पुन्हा यायचं नाही म्हणून काही चिंतन करत असतात, दीडशे दीडशे वर्ष तपश्चर्या करतात, पण अजून त्यांना मरण नाही आलं. आणि मरणानंतरची अपेक्षा अशी की आम्हाला परत यायचं नाही. आता यायचं का नाही यायचं हे आपल्या हातात नाहीये. आपल्या हातात एवढंच आहे, चित्ती असू द्यावे समाधान. किती प्रयत्न केला तर मरण चुकणार नाही. आणि मरणावर मात करणारी शक्ती म्हणजे आपण काहीतरी केलं तर तुम्ही अमर होणार आहे. त्याला सुंदर उदाहरण आहे. अमर झालेले बरेच व्यक्तिमत्व आहेत. किती लोक अमर झाले? अनेक लोक आजही तुम्हाला आपल्याला सगळ्याला तोंडपाठ आहेत. अनेक विधीमध्ये आपण सगळ्यांना ऐकतो की त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये त्यांना केलेला त्याग आहे. काही वेळेस आपण अमर होऊ शकतो, पण आपलं कार्य तसं नसतं. आता काही वेळेस आपण विचार करतो, आपण हीनदीन कुटुंबात जन्माला आलो. काही माणसं म्हणतात आमच्या घरामध्ये परिस्थिती नाजूक आहे म्हणून आम्हाला प्र पुढचा प्रसिद्धी करता येत नाही. आता काल परवा दिवशी सिंधुताई सपकाळ नावाची स्त्री गेली, त्यांच्याकडं कोणती प्रसिद्धी होती? काही पैसा होता, काही संपत्ती होती, नवऱ्याचा सपोर्ट होता, आई वडील श्रीमंत होते? अजिबात नाही. आई वडील श्रीमंती नाही, माणसं जवळचे जवळ नाही आहेत. आणि सगळे व्यक्ती दूर असताना एखाद्या स्त्री अनाथाची माय ठरतात. हे कर्तव्य महत्वाचं आहे. आपण तुम्ही एक लेकराची आई असेल, कोणी दोन मुलाची आई असेल, कोणी दोन मुलींची आई असेल, कोणी एखाद्या मुलीची आई असेल, कोणाला दोन चार मुलं असतील. तुम्ही फक्त आई आहात ती चार मुलांची किंवा दोन मुलाची. अनाथाची माय आहे का कोणाला पदवी इथं? आणि अनाथाची माय होणं हे कुणाच्याही भाग्यात लाभत नाही. त्याला पुरावा आहे. एखाद्या जावयाची कुणीही सासू होईल. एक जावाई आहे, सासू व्हायला काय हरकत आहे? पण इथं अडीचशे तीनशे लोक मुळ म्हणजे जावयांची सासू होणं हे कसं काय झालं असं? त्यांच्याकडंच मुली सांभाळल्या, त्यांच्याकडंच मुलं सांभाळले, त्या सगळ्यांचे लग्न करून दिले. ते मुलगा, ते सून, ते जावाई, ते माझी मुलगी. याचं कारण कळलं का? अनाथाची माय होणं. तसं पाहायला गेलं तर प्रत्येक स्त्री आदिशक्तीच असते. स्त्री जीवन जर घरामध्ये कुटुंबात नसेल तर त्या कुटुंबाची प्रगती नाही. सगळी धाव खुंटते. घरामध्ये स्त्री, आजी, आई, आत्या, मावशी, बहीण हे सगळे नाते घरात असले की घरात सांत्वन असतं, आधार असतो. एखादी मुलगी रडायला लागली, आईनं तिला मारले, तिला पर्यायी व्यवस्था म्हणजे आजी असती. आजीकडे जाता येतं, घरानं मांडता येतं, आजी मला आईनं मारले, आता जाणार कोणाकडं?
ही आपली जीवनामध्ये जीवनाची वाटचाल करत असताना एक कुटुंबामध्ये एक जुनं व्यक्तिमत्व आयुष्यभर पाहिजे. त्यावेळेस क कधीतरी आपल्याला ते दुःख व्यक्त करता येतंय, सांगता येतंय. पण आता हे सगळ्या गोष्टी काळाच्या पडद्याआड जात असतात. दर दरवेळेस दरवेळेस चेंज होतं. आणि निसर्ग असा आहे की तो आपल्या पोटामध्ये सगळ्यांना घेतोय. तुम्ही कुणीही असा, किती अकराळ विक्राळ असो, हे बघा हाती पिसाळला तरी त्याला पोटात घेतो. म्हणजे असं आहे, हातीला सुद्धा मरण आहे. आता त्याचं शरीर केवढं, तो केवढा मोठा, मग असं काही नाही. निसर्गाकडे सगळे माणसं सारखे आहेत, कारण पचवणारी शक्ती फक्त निसर्ग आहे. जसं आपल्या अन्न पचवणारा जठर अग्नी आपण म्हणतो त्याला, तसं सगळ्यांचं ग्रास करणारा जशी काळ आहे तसं सगळ्यांना पचवणारी शक्ती निसर्ग आहे. आपण सगळे निसर्गाच्या अधीन आहेत. आपल्याला आपलं काय आहे असं अजिबात म्हणता येत नाही, हे माझं आहे. आता हा फक्त अज्ञानपणाचा अहंकार आहे की हे सगळं माझं आहे. आम्ही कधी कधी गेल्यावर लोक आम्हाला म्हणत असतात, महाराज रात्री मी औरंगाबादला होतो, ते माणूस मला सारखं महाराज म्हणायचे, <laughs> हे तीन मजली बिल्डिंग आपली बरं का बाबा, तुम्ही पहिल्या वेळेस आले त्यावेळेस माझ्याकडे काही नव्हतं, हे आता सगळं आपलं आहे. मी म्हणलं मग बरं झालं बाबा, नाही <laughs> ह्याच्यात वडिलांचं काहीच नाही. मी म्हणलं पण तुमच्या पुढं नाव तर आहे ना कुणाचं, वडिलांचं नाव पुढं असल्यावर तुम्हाला किती प्रॉपर्टीला उतार्यावर नाव कसं येतं, आपलं नाव आणि वडिलांचं नाव, मग आपण किती प्रॉपर्टी कमावलं ते वडिलांचं नाव लागणारच आहे. म्हणून तर त्याला तुकोबारायचं प्रमाण आहे, धन्य माता पिता, म्हणजे जे मुलं कर्तव्य करतात धन्यता मायबापाला, चांगलं काम केलं धन्यता मायबापाला, एखादा वकील झाला चांगली सुंदर केस जिंकली धन्यता मायबापाला, कलेक्टर झाला धन्यता मायबापाला, सुंदर कीर्तन केलं आणि गावाला बरं वाटलं धन्यता मायबापाला, एखादा महापुरुष जन्माला आलं धन्यता मायबापाला. तुम्हाला माहिती आहे का महिला मंडळ, पुरुषांनी ऐकावं, छत्रपती शिवाजी महाराजांनंतर ना महाराजांनंतर शंभूराजांना स्वराज्य सांभाळलं, पण शंभूराजांच्या जीवनामध्ये आयुष्यभर त्रास झाला. पण त्यांच्यानंतर एक अशी राणी जन्माला आली त्या कुटुंबामध्ये, हंबीरराव मोहिते पाटलांची मुलगी तारा राणी, तिने शेवटपर्यंत राज्य सांभाळलं. पण आपल्या इकडं असं संकुचित वृत्ती, आपले माणसं आपल्या माणसाची प्रगती कधी पाहत नाहीत. आपला धर्म असा आहे, धर्म अंध झालेले लोक बरेच आहेत. आपण जर कधी काकडा आरती भजन करायला लागलो तर पलीकडलं माईक इकडलं माईक एकत्र येणार. आता आपल्या इकडे सुद्धा दहाव्याला जर बसलं आणि पलीकडे धावा असला तर एकत्र धावा कधी होणार? तिकडला माईक वेगळा इकडला वेगळा, बसलेल्याला कळत ना काय चाललंय, आम्हालाही कळत नाही काय चाललंय.
याचं उत्तर कळलं का एक प्रवचनामध्ये दोन्ही दहावे होऊ शकतात, फक्त फरक असा आहे थोडं मागं पुढं होईल, पण तिकडलं प्रवचन इकडलं प्रवचन त्रास होतो त्याचा. आणि ही कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून फक्त कीर्तन प्रवचन ही दहाव्यासाठी बसवून ठेवण्याचं साधन आहे, त्याचा आणि विधीचा काही संबंध नाही, प्रवचनाचा आणि विधीचा अजिबात संबंध नाही. का मागच्या सात आठ महिन्यामध्ये एकही दहाव्याला प्रवचन नव्हतं, मग दहावे झाले नाही का? दहावा हा होतो, कावळा येणार आहे. आणि त्याला सुंदर उदाहरण आहे, तुम्ही कशासाठी आलात आणि जाताना कसार कुटुंबामध्ये आपण काय दिलं त्यांना, देताना काय दिलं, हे महत्वाचं आहे. आणि जाताना माणसं तृप्तीचा डेकर देऊन गेले की त्यांना काय लागत नाही. त्याला एक सुंदर उदाहरण आहे तुकोबारायचं. तुकोबाराय म्हणतात, माझ्या घरामध्ये माझी पत्नी अन्न अन्न करता गेली, पण काही साधक म्हणायचे मग तुमच्या मुखातून सुंदर ते ध्यान अभंग निघाला, तुम्ही एवढे अवस्था वाईट असताना मुखातून अभंग कसे चांगले निघतात, हे पण विशेष आहे. म्हणजे दुःख कधी अभंगात आलं नाही, सगळं सुखच आलं अभंगात. एकदा तुकोबाराय मनाला बोलतात, तुम्ही आम्ही एकमेकाला बोलतो, मनाला बी कधीतरी बोललं पाहिजे बरं का. मन सुद्धा आपल्यासोबत बोलतंय, पण आपण मनाशी संवाद करत नाही. कधी कधी येडं माणूस सुद्धा मनाशी बोलतं, आपण त्याला म्हणतो येडं आहे ते. एखादं येडं जर रस्त्यानं चाललं तर ते काय बी बोलत राहतं. आम्ही त्या दिवशी त्र्यंबक सोडून येत असताना एक वारकरी कीर्तनकार चांगला धोतर बितर, पण ते एकटंच बोलत होतं. आम्ही गाडी उभा केली आणि विचारलं, बाबा एकटंच चाललेत का वारीला? आणि मग ते सावध झाले, म्हणले khadke maharaj का? म्हणलं हा. हा म्हणलं तुम्ही बोलत होता म्हणून आम्ही उभा राहिलो. ते म्हणले तसं नाही, मी असं एकटाच म्हणत होतो, काय दिवस आलेत बाबा, एकट्यालाच जावं लागायला, शंभर जण असायचे सोबत. म्हणजे शहाणा माणूस सुद्धा कधी कधी येडेवणी एकटंच बोलत, आणि मनाला बोललं पाहिजे असं मनाला. आणि मन खरं बोलतं बरं का सगळ्यापेक्षा, बाकी कोणी खरं बोलत नाही बोलत, मन इतकं खरं बोलतंय आणि मनानं बोललेलं सगळं सत्य असतं. एखाद्या वेळेस तोंड लबाड बोलल, कारण कोर्टामध्ये जेवढे केसेस जिंकल्या जातात त्या सगळं खरं बोलणं जिंकल्या जात. एखादा खोटी साक्ष देणारा सुद्धा त्याचं मन त्याला म्हणते अरे तू भामटाय, खोटी साक्ष देईलच, पण तोंड म्हणते मरू दे, ती एकदा साक्ष दिली का मला किती पैसे मिळणार आहे. मन म्हणते अरे पैशाचं काय करायचं, तू खोटं बोलतोय. मन आहे. आणि सगळ्यांना विनंती करतो, मनोमार्गी गेला तो तेथेची मुकला आणि हरिपाठी स्थिराविला तो चिधन्य. म्हणून सत्तावीस अभंगाचा हरिपाठ आहे.
आता हे नुसतं हरी नाही, पाठ झाला पाहिजे. ज्यावेळेस माणसाला जीवनामध्ये हरिपाठ होईल, आता हरिपाठ होणं वेगळं, हरीचं चरित्र पाठ होणं वेगळं आणि हरी जीवनात रुजणं वेगळं. सगळ्या हरिपाठामध्ये हरिमुखे म्हण आहे आणि मध्ये एक अभंग आहे, सर्वाघटी राम. सर्वाघटी हरी नाही, सर्वाघटी राम, देहादेही एक श्रेय प्रकाशक सहस्ररश्मी. म्हणजे जीवाला राम ही पदवी दिली आणि जीव रामच आहे. कारण एकदा राम गेला, माणसं म्हणते ना त्यांच्यात आता काय राहिला नाही, राम राहिला नाही. काय राहिला नाही? किती अवघड आहे काम बरं का. माणसं म्हणते आता काय राहिलं नाही, त्यांच्यात काय नाही राहिला, राम राहिला नाही. याचा अर्थ जीव राहिलाच नाही आता बस. मग त्यांचा आता सगळं बाकीचा विधी उरकायचा बस. म्हणजे कधी कधी माणसं शेजारी, आता आईकडे आम्ही ज्यावेळेस भेटायला गेलो त्यावेळेस आई वेगळ्या अवस्थेत होत्या. आम्ही सगळ्यांनी विचारायचं, आई मला ओळखलं का, आई आम्हाला ओळखलं का? तर आईच्या जी नरडं घरघर वाजतंय ती अवस्था पाहून सगळ्यांनी जर ती अवस्था बघितली असेल तर आपण सावध व्हायचं सगळ्यांनी. एक दिवस आपली सुद्धा अवस्था तशी, त्याच्यापेक्षा आपली हीनदीन होईल. याचा अर्थ असा आहे, होईल नाही होईल, आपल्या हातात मरण नाहीये. आपण कधी मरणार आहे हे आपल्याला ध्यानात नाहीये, पण येणार ही अटळ आहे. आता काही लोक म्हणते कधी येणार आहे अजिबात सांगता येत नाही. कोणी म्हणलं कसं काय, गेल्या वर्षी आजीची अवस्था वेगळी होती, एक महिन्याभरात आजीची अवस्था बदलती, आठवड्यात आजीची अवस्था बदलती. याचा अर्थ असा आहे तो निसर्ग आहे. आणि क्षणभंगूर नाही भरवसा, व्हारे सावध तोडा माया. एक क्षणाची गॅरंटी नाही. आता मी प्रवचन करतोय, शेवट प्रवचनापर्यंत मी जगल, म्हणजे मरणार नाही लगेच, गॅरंटी काय? आमच्याकडे कीर्तनकार आहेत ताजुद्दीन महाराज, ते कीर्तन चालू होतं आणि ते तुम्ही टी व्हीला मोबाईलला बघितलं असेल, ते बाबा कीर्तनात काल औरंगाबादवाले एक म्हणत होतं, महाराजांची इच्छा होती कीर्तनात तसं मरण यावं. कोणाला वाटतं यावं? तुम्ही कोणाला वाटतं का यावं मरण? अशी इच्छा जरी असली तरी मरण यावं वाटतं कोणाला? ते रेकॉर्डिंग झालं म्हणून कळलं त्या जगाला. मरण इच्छा मरण असून सुद्धा किती इच्छा केली तर ते मरण येत नाही. आता काहीच्या भाग्यात आहे, म्हणजे त्याला भाग्यवान असं नाही म्हणायचं.
मरण येणं म्हणजे मरण येणं म्हणजे एक हजार इंचू ड जसं डौस करतात, एक हजार इंचवाच्या जी वेदना होतात ती वेदना मरणाच्या टायमाला त्या जीवाला आणि त्या शरीराला होतात. शरीर असं सोडले जात नाही, आकांत करतं शरीरामधला जीव जात असताना त्याला त्रास देतात त्या शरीराला. आणि शरीराची अवस्था अशी आहे, अरे किती लहानपणी आईच्या पोटात होता तो तू त्या शरीरात जीव आलेला आहे, आणि त्याच्यानंतर साठ वर्ष राहिला तरी त्या व्यक्तीला कळत नाही माझ्या शरीरातला काय चाललाय, जीव निघून चाललाय. आणि जीव असा आहे, शरीराला जात असताना शरीरातून इतका त्रासदायक, इतका त्रास होतो त्या जीवाचा, ते जात नाही जीव असा. तुम्ही पाहिलं असेल काही माणसाच्या डोळ्यातून जीव जातो, काही माणसाच्या कानातून जातो. म्हणजे जीव जाणं ही प्रक्रिया आहे, पण ते दिसत नाही. कशामुळे दिसत नाही? जसं कोरोना दिसत नाही, दिसतंय का? किती तोंड फिट बांधलं आणि किटही मारली तरी डॉक्टर पॉझिटिव्ह निघतंय. जीव दिसत नाही, नाही म्हणता येत नाही, कारण शरीर हलतंय. देव दिसत नाही, नाही म्हणायची कुणाची टाप नाही. जे नाही म्हणतात त्यानं कोरोनापासून हो म्हणतात हाय देव. आधी म्हणत होते, <laughs> आता काही लोक तर म्हणायचे कोरोनाच नाही. आम्ही त्यांना म्हणलं ज्याचा ज्याला झाला त्याची गाठ घ्या, ज्याला झालं त्याला विचारलं ना कसं काय कोरोना, <laughs> ते म्हणते कोरोनाच होऊ नये. का? कोरोनाची अवस्था एकदा शरीरात घुसली की त्या माणसाला कितीही प्रयत्न करा, त्याला रेमडेसिवीर ते इंजेक्शन मारल्यावर तर त्याची अवस्था. आम्ही त्या दिवशी एक माणूस पाहिलं, सात इंजेक्शन मारले होते, एक एक इंजेक्शन वीस वीस हजार रुपयाला घेतलं, सात इंजेक्शन मारले, त्याचे अंगठे काळे पडत चालले होते, अंगठे म्हणजे त्या औषधाचा सगळा रग त्या अंगठ्यात उतरला होता. शरीर सोडत असताना जीव तसं तकलीफ देतो शरीराला, आणि शरीर खरं तर नासकच आहे. आता खरं तर बघा, शरीर ही विष्ठेचं म्हणलं तरी चालेल. विष्ठा याचा अर्थ घाण, कारण आईच्या पोटात काय असते? हा पलीकडे बसा, दादा म्हणते तसं. अवस्था हीनदीन होती महाराज. अवस्था माणसाची विष्ठा कशी आहे तशी आपण आता शरीराला एकदम सजवतो, त्याला फेरेन लावली, अमकं तमकं सगळं लावतो, पावडर लावतो, हे लावतो, पण हे प्रक्रिया आईच्या पोटात आहे का वर आहे? आईच्या पोटात कोणत्या कंपनीचं साबण होतं? आईनं गरम चहा प्याला, शरीर तिथंच. आईनं मग भाजी खाल्ली, शरीर तिथंच. आईच्या पोटामध्ये कोणत्याही कंपनीची कोणत्याही प्रकारची फॅशनेबल असणार कस कोणतीच प्रक्रिया नाही. कशामुळं नाही? आई शरीर तसं नासकं आहे. त्याच्यातही शरीराला कितीही सजवा, विशिष्ट काळापुरतं ते चांगलं दिसतंय, पुन्हा ते चांगलं दिसत नाही.
आम्ही त्याला उदाहरण देत असतो की एका बाजारामध्ये एका म्हातारीने विचारलं, भाऊ काय भाव म्हणजे केवढ्याला दिला रे आरसा? तो म्हणला पंधरा रुपयाला दिलाय. आई म्हटली, मी अकोल्याला ज्यावेळेस शाळेला जात होते त्यावेळेस पर आरशाची किंमत एक रुपया होती आणि त्या आरशात तोंडही चांगलं दिसायचं. तो आरशावाला म्हणला, आजी ह्या तोंडाचा दोष आहे, आरशाचा नाही. आरसा पंधरा रुपयाला जरी असेल तरी सारखंच तोंड दिसतंय, फक्त तुमचं शरीर बदललंय. आता शरीर आपण काळानुसार बदलत राहतं माणूस. आणि म्हणून सगळ्यांनी सावध भूमिका घेतली पाहिजे. सावध झालो सावध झालो हरीच्या आलो जागरणा, जेथे वैष्णवाचे भार जैचे कार गरजत असे, पळून या गेली झोप होते पाप आडते, तुका म्हणे तया ठाया ओल छाया कृपेची. आपल्यावर कृपा झाली पाहिजे, आपण लवकरात लवकर सावध झालो पाहिजे. आणि जी व्यक्ती